नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झटपट बनणारी गवारीची सुकी भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये दोन चमचे तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकत आहे. इथे बघू शकता मोहरी चांगली फुललेली आहे. आता मी थोडंसं जिरं टाकत आहे. जिरंही चांगलं फुललेलं आहे. इथे मी अर्धा चमचा आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूण थोडासा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण थोडासा लाल झालेला आहे. आता मी इथे लाल तिखट किंवा हा काळा मसाला याच्यामध्ये टाकत आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व मसाले आहेत ते आपण दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती चांगले परतून घेऊया. ही गवारीची भाजी असते ती आपण दुपारच्या जेवणासाठी किंवा मग डब्यासाठीही करू शकतो किंवा मग संध्याकाळच्या जेवणासाठीही करू शकतो. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि मसालेही चांगले परतलेले आहेत. इथे मी पाव किलो गवार घेतलेली आहे आणि तिचे या साईजमध्ये तुकडे केलेले आहेत. आता ही गवार आहे ती आपण याच्यामध्ये टाकूया. आता ही मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आहेत ते गवारीला लागले पाहिजेत. ही गवारीची भाजी आहे ती अगदी झटपट तयार होते, जास्त वेळ लागत नाही. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये गवारीची भाजी तयार होते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं गवार शिजण्यापुरतंच पाणी ओतायचं आहे, जास्त पाणी ओतायचं नाही, कारण तर आपण ही सुकी गवारीची भाजी बनवणार आहे. गवार खाली लागू नये म्हणून आणि गवार चांगली शिजली जावी म्हणून थोडंसं पाणी ओतायचं आहे. आता हे मिक्स करून झाकून ठेवूया.
आता मी ही गवार आहे ते पाच मिनिट झाकून ठेवत आहे. गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे. पाच मिनिट झालेले आहेत, तर झाकण काढून पाहते. असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गवारीची शेंग आहे ती सगळ्या बाजूने शिजली जाते. आणखी पाच मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे गवार चांगली शिजते. आणखी पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढून पाहू. एकदा असं हलवून चेक करून पाहायचं आहे गवार शिजली आहे का. इथे बघू शकता, आपण चेक करून पाहूया गवार शिजली आहे का. तर इथे गवार आहे ती चांगली शिजलेली आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकत आहे. असा वरून गरम मसाला टाकला की शेंग अगदी चविष्ट होते. एकदा नक्की करून पहा. दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. हा कूट आहे तो एकदम बारीक नाही, असा थोडासा जाडसर आहे. आता हा मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनिट असंच आपण परतून घेऊया न झाकता. दोन मिनिट झालेले आहेत. याच्यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. मिक्स करून घेऊया. तयार झालेली आहे आपली आता ही सुकी गवारीची भाजी. अगदी चमचमीत होते, चविष्ट लागते आणि झटपट होते. ही गवारीची भाजी आहे ती आपण दुपारच्या जेवणाला, संध्याकाळच्या जेवणाला बनवू शकतो किंवा मग डब्याला देण्यासाठीही सकाळच्या घाईमध्ये झटपट तयार होते. शकता मस्त अशी गवार तयार झालेली आहे. ही गवारीची भाजी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो, रोटीबरोबर खाऊ शकतो. इथे बघू शकता झटपट आणि चमचमीत गवारीची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.